खाली हात घालायचा वाक्ष साहेब, खाली खाली.
हॅलो साहेब, नमस्कार.
खाली हात घालायचा.
नमस्ते.
आज आपण पहा या ठिकाणी आटपाडी परिसरात टमाटोच्या प्लॉटवरती आलो आहे. तर साहेबांनी केरन टेक्नॉलॉजीचा वापर करून टमाटो पिकामध्ये काय बदल केला आहे त्यांच्याकडनं समजून घेऊ. साहेब, तुमचा जरा आम्हाला परिचय सांगा बरं.
माझं नाव वसंत संतू अक्षय, मुक्काम अक्षेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मी 26 ऑगस्टला हे टोमॅटोची लागवड केली पावसातच.
बरं, हां.
फुल पाऊस चालू होता, 4-5 दिवस सलग पाऊस होता. तर ह्या पावसाच्या ह्याच्यात लागवड करून सुद्धा माझ्या प्लॉटमध्ये सेटिंग 100%, 100%
पहिली गोष्ट, तुमच्या एवढा पाऊस असताना जमिनीत काय बदल झाला तो दाखवा बरं आम्हाला थोडंसं.
जमीन हे बघा, मातीच बघायची ना.
हां, पहा मंडळी, हातात जर पाहिलं तर गच्च भरून लगेच पांढऱ्या मुळ्यांचं जाळं हातात आलं.
हे बघा. आणि मुळे हे बघा, हे बघा, हे बघा.
पहा हातात बघू, म्हणजे एवढा प्लॉटवरती आहे तरी पांढऱ्या मुळ्यांचं जाळं प्रचंड आहे, म्हणजे मुळ्या चालू झाल्या, बरोबर?
हे बघा. हो.
बरं, फुटेज बाबत तुम्ही काय सांगाल? खाली आम्हाला फुटवा दाखवा बरं जरा.
फुटवे साहेब, हे बघा, हे स्टंप पहिले बघा.
हे एकच झाड आहे दिसतंय ते समोर, बरोबर ना?
हा एकच झाड आहे. हे बघा पान, अजून यातलं एकही पान वाया गेलं नाही साहेब.
हा,
हो
म्हणजे फुटवा एकदम जबरदस्त आहे.
हो हो हो.
शिवाय अगदी फुटव्याला सेटिंग कसं झालंय बरं?
हे बघा, हे माल बघा, हे बघा, यात आज सगळा मालच आहे.
हा
हे बघा, हे बघा, हे पिकलं आहे.
हा,
हे बघा, याचं हे हे बघा, हे बघा, हे.
म्हणजे घसची घस लागलेत, बरोबर? बर, आता सेटिंग भरपूर. या वर्षी पावसाचं प्रमाण प्रचंड होतं, बरोबर ना?
हो, पावसाच प्रचंड.
2025 म्हणजे अगदी 8-10 नोव्हेंबरपर्यंत पाऊसच होता.
20 दिवस, 20-25 म्हणजे सेटिंगमध्ये सुद्धा फुल पाऊस होता सेटिंग होताना सुद्धा.
हा हा हा,
पण आपलं 10-10 सेट आहे.
अगदी अख्खे जेवढे बंच निघाले तेवढे सेट झाले.
जेवढा पंच निघाले तर तेवढं 100% सेटिंग आहे.
बर बर, आता बऱ्याच वेळा आपण पाहतोय हा लाईव्हला मी पाहतोय नाही, पहा ना, घसची घस त्या ठिकाणी.
सांगण्यापेक्षा बघू शकतात, काय अडचण नाही. हा लाईव्ह हे बघा, आता हे बघा, हे बघा, हे बघा, ह्यातलं एकच तोडलंय.
हा,
हे बघा.
अरे बापरे, म्हणजे खरंच साहेब एकदम 12-13 टमाटो ते एका घसला आहेत.
हा
म्हणजे आणि शिवाय आता वातावरणाबाबत जर पाहिलं तर आपण पावसाचं वातावरण असल्यामुळं मार्केटमध्ये बरेच टमाटोचे प्लॉट फेल आहेत.
हो हो,
करपा असेल, कुजवा असेल, हे बरं आपल्या प्लॉटबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाग आळे म्हणू द्या. पहिलं सांगतो, माझ्या प्लॉटमध्ये पहिलं जे पान निघाले साहेब बुडातलं, हे बघा बुडातलं पान आहे ना, बुडातलं आजही हिरवं एकही पान असं वाया गेलेलं नाही.
हा हा हा, म्हणजे अजून बुडातली पानं सुद्धा खराब नाहीये.
हे बघा, तुम्ही बघायचं असलं तर बघू शकता. हे जाऊ करपा पान,
लहान मुलांचं जे मोठं जे हात असतो, हातावर घेऊन दाखवा जरा, म्हणजे हातभर पान जवळपास मित्रांनो ते तयार झालेलं आहे, बरोबर ना?
हे बघा हे. हा पान
शिवाय शेंड्याच्या बाबत काय सांगाल? आता या प्लॉटला तुम्ही माल किती उतरवलाय?
हे बघा साहेब, इकडे बघा, हे शेंडा आणि ह्याला सेटिंग आहे चालू.
हा
हे बघा,
हा साहेब, आता या प्लॉटमधून माल किती उतरवलाय?
आता 11 टन घालवलाय एक एकराच्या प्लॉटमध्ये.
1 एकराचा प्लॉट आहे, 700 झाड आहेत, 7,000.
हा 7,500 झाड, 7,250 झाड आहे ती.
हा
11 टन माल घालवलाय. 11 टनात एक गोळी किंवा 1 किलो 11 टनातनं बाहेर काढून टाकलेलं नाही मी.
हा, अच्छा,
हा, म्हणजे एकही माझं फळ वाया गेलेलं नाही.
नाही.
म्हणजे आणि एवढं असताना शेंडा कंटिन्यू चालू आहे कुठं?
कंटिन्यू सेटिंग चालू आहे.
बरोबर ना? शेंडा कंटिन्यू चालू आहे, कुठेही करपा नाही. हा जो बंच आहे, बंच ते बंच अख्खा सेट होतो एवढ्या खराब वातावरणामध्ये. आणि एकच नाही तर सर्वच झाडं आपल्याला या ठिकाणी पाहायला म्हणजे. साहेब, आता रेट काय चालू आहे?
आज 33 रुपये कटिंग चालू आहे आपलं.
33 रुपयांनी मंडळी, हा जो प्लॉट आहे हा 33 रुपयांनी प्लॉट किलोनी माल आजचा दिलाय. तर अंदाजे तुमचं मत काय, किती टन माल निघू शकतो?
आता आपल्याला मी एकही किलो न वाया घालता 35 टन चांगला माल घालवणार आहे.
35 टन?
हा.
अंदाजे तुमचा अंदाज काय आहे की 35 रुपयांनी जर हा माल गेला तर किती पैसे होऊ शकतात?
कमीत कमी आपल्याकडं 12-13 लाख रुपये हे एका एकराच होणार.
मित्रांनो, आपण जी केरन टेक्नॉलॉजी पाहतोय किंवा केरन टेक्नॉलॉजी कमाल पाहतोय, खराब वातावरणामध्ये खडकाळ जमिनीमध्ये इतकं भयानक असं उत्पादन.